स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं, ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा त्यांचा
माझ्या ठाई प्राजक्ता माळी.
मी डंके की चोट पे महाराष्ट्राच्या वतीनं सुरेश धस या जेमतेम लोकांना माहीत असलेला, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये, इतर मतदारसंघात माहीत असलेली व्यक्ती असलेले यांचा मी निषेध करतो, त्यांच्या वक्तव्याचा धिक्कार करतो. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे, या महाराष्ट्राला सांस्कृतिक धरोहर आहे. मग सन्माननीय रश्मिका मंदाना असतील, सन्माननीय माळी आपल्या प्राजक्ता माळीजी असतील किंवा सन्माननीय अभिनेत्री सपना चौधरी असतील, यांच्या बाबतीत त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे हे कला जगताला अपमानित करणार आहे. त्यामुळं महिला आयोगाकडे तर तक्रार व्हायलाच हवी, परंतु त्यासोबतच माझं असं स्पष्ट मत आहे की माननीय सभापती महोदयांनी अशा प्रकारचं संविधान विरोधी आणि जी संविधानाची शपथ आमदार होताना घेतलं जात आहे की एखाद्या महिलेच्या बाबतीत वक्तव्य करताना आपल्या टोळक्यातले 5 लोक सोबत ठेवायचे, त्या महिलांचं नाव उच्चारायचं आणि त्या टोळक्यांनी त्या दात दाखवायचे, हिजडायचं, हसायचं, हे जे प्रकार जे धस यांनी केलेला आहे हा निंदनीय आहे. आणि धस यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी जर लक्षात घेतली तर <coughs> नुकताच एक व्हिडिओ पाहायला मिळतो की आमची पारधी आई, आमचे पारधी बाबा कशा प्रकारे आपल्या शेताचं रक्षण करतायत आणि कशा प्रकारे पाया पडण्यापर्यंत वेळ आणली जाते. तर धस इतरांना शिकवण्यापेक्षा आपल्याकडे सुद्धा ती बाराखडी शिकून घ्यावी, सामाजिक न्याय घरातून सुरू करावा, असं देखील मी डंके की चोट पे बजावत आहे.
दुसरीकडे सर, आपण प्रकरणात तीन आरोपी त्यांची हत्या झाली आहे. त्याबाबतची माहिती अंजली दमानिया यांना एका अज्ञात व्यक्तीने दिली आणि त्याबाबतचा ऑडिओ आहे तो त्यांनी ऐकवला.
पोलिसांनी त्या गोष्टीला दुजोरा दिल्याचं, तपास यंत्रणेने त्या गोष्टीला दुजोरा दिल्याचं मला ऐकवण्यात नाही. आता या अंजली दमानिया आणि तपास ह्याचा कसा सांगड आहे, कसा संबंध आहे, मला कायद्याच्या कोणत्याही पुस्तकात, क्रिमिनल तपासाच्या संदर्भातल्या कोणत्याही पुस्तकात मला आढळत नाही.
आता हे कोण सांगायला सांगताय, त्या का बोलतात, हे खरोखर म्हणजे आश्चर्यजनक आहे. एखाद्या तपासाला धस असो, दमानिया असो, कुणी असो, त्यांनी अशा प्रकारे तपासाला व्यत्यय होईल, तपास इन्फ्लुएन्स होईल असं वर्तन करायला नको. त्याचा अर्थ तपासात अडथळा निर्माण करणं आहे. आणि म्हणून मला तपास यंत्रणेवर इन्फ्लुएन्स करणारा जो आज मोर्चा होता त्या मोर्चाला सुद्धा मला हेच म्हणायचं आहे की तपासामध्ये अडथळा निर्माण करणारं कार्य करणं हे चुकीचं आहे. आजच्या मोर्चाच्या जे धोरण आहे ते विक्टिमाइज करणं आहे. माननीय मंत्री जे धनंजय मुंडे साहेब आहेत त्यांना अहो जस्ट because कुणीतरी वंजारी समाजातून येत आहे, कुणीतरी लक्षात घ्या कुणाच्या तरी कार्यकर्त्याला कुणी भेटतंय या अर्थानं जर तुम्ही ते एखादी शृंखला तयार करत असाल ते अत्यंत म्हणजे वेदनादायी आहे. आणि त्याही पुढे जाऊन श्री कराड साहेबांच्या बाबतीत जे बोललं चाललंय ते 302 मध्ये कुठेही आरोपी नाही आहेत आजपर्यंत जी माहिती मला मिळतीये. काय ते आपले बाळा कराड साहेब हे कुठेही आरोपी नाही आहेत. हा वाल्मिक कराड साहेब हे कुठेही आरोपी नाही आहेत FIR मध्ये 302च्या बाबतीतल्या. असं असताना अटक करा. धस मला सांगा, FIR मध्येच तरतूद आहे का की अटक कुणी अटकेची मागणी करावी? FIR ची तरतूद ही गुन्हा नोंदवण्याची आहे आणि अटकेची तरतूद ही पोलिसांचा प्रोरोगेटिव्ह आहे. प्रोरोगेटिव्ह कसं काय हातात घेऊ शकता? आणि सीताराम सिद्धलिंगप्पा म्हात्रे या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे राजकीय स्वरूपाच्या गोष्टी, ती केस खुनाचीच होती, खुनाच्याच आरोपाची होती. अशा प्रकारचे राजकीय आरोप करून कुणाला तरी वेठीस धरणं हे अत्यंत चुकीचं आहे. मला जे आहे आमचे याचे कल्याण ठाण्याचे जे राष्ट्रवादीचे पुढारी आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांना मला सांगायचं आहे की आपण जर बीडला गेलेले असाल तर आमच्या भगवान बाबाचं सुद्धा दर्शन घेऊन या. चांगल्या डोक्यात
मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्या पुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो. दुसरा असेल तर विचारा.
नाही, त्या प्रेस त्यांचं म्हणणं आहे की मी सुरेश धस यांचा सुरुवातीलाच निषेध करते, कारण इव्हेंट मॅनेजमेंटच्या मुद्द्यावर बोलताना ते घसरले.
तो प्रश्न असेल. हे पहा, मी कुठेही काल घसरलेलो नाही, काही नाही. आणि त्यांनी माझा निषेध केलाय तर मला असं वाटतं त्यांनी माझं जे कालचं स्टेटमेंट आहे SP ऑफिसच्या समोरचं ते पुन्हा एकदा रिवाईज करून पाहावं. त्याच्यात ऑब्जेक्शनेबल कुठलीही बाब मी बोललेलो नाही. आणि हा संतोष देशमुख यांच्या हत्येपासून हे डायव्हर्ट करण्याचा प्रकार आहे. इथून पुढं तुम्ही तो प्रश्न विचारू नका.
अण्णा, त्यांचा
ठाई
अण्णा, त्यांचा जर
माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे.
अण्णा, त्यांचा जर
जय हिंद, जय
एक
गैरसमज असेल तर तो गैरसमज
महाराष्ट्र.
एक एक हा
दूर केला पाहिजे.
हा,
तो गैरसमज असेल, तो जर गैरसमज असेल तर
हा डायव्हर्ट करण्यासाठीचा.
हे पहा, त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही.
गैरसमज दूर केला पाहिजे.
त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करू.
पण तुमच्या राजकारणामध्ये त्यांना कशा काय त्याला
आपण काय बोलला होता, आपण काय बोलला होता ते जरा एकदा व्यवस्थित त्यांना पुन्हा एकदा सांगा, म्हणजे त्यांना स्पष्ट होईल की तुम्ही काय बोलला होतात, नेमकं काय बोलला ते सांगा.
माफी मागावी असं म्हणणं आहे त्यांचं.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती, संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले, आता कशाला हे आणलंय तुम्ही, सोडून द्या.
पण अण्णा, आपण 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 गंभीर
चला
हा डायव्हर्टचा प्लॅन आहे का? डायव्हर्ट करण्याचा प्लॅन आहे का?
प्लॅन आहे
आपण गंभीर विषय मांडताना त्यांचं नाव घेणं चूक
हा, ए, थांब थांब थांब, बोलताय, थांब थांब
हा डायव्हर्ट करण्याचा
झाली का?
थांब,
आपण नाव घेतलं ती चूक
कोण
एक एक मिनिट, बोलतायत.
झाली का?
डायव्हर्ट करीत असेल, कोणाचे त्यांचे आणि कोणाचे संबंध आहेत, वैयक्तिक मैत्री असेल, मी संबंध नाही म्हणत, संबंध शब्द परत घेतो.
हा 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 हा
त्यांची बीड जिल्ह्यातल्या कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीशी मैत्रीचे संबंध असावेत आणि त्या याच्यातनं मला वाटतं त्यांनी हे केलेलं असावं.
हा हा हम्म
माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे प्राजक्ता ताईंना, हे आत्ता जे स्टेटमेंट केलं याच्यावरती तुम्ही थांबवा.
हम्म
आपण गंभीर विषय मांडताना
महिला आयोगाकडे
प्रेसमध्ये
त्यांनी आमचं माझी चूक नाही झालेली.
त्यांचं नाव वापरलं ती चूक झाली आहे का?
अरे बाबा, इव्हेंट मॅनेजमेंट होतं ना, तुम्ही पहिल्यांदा आल्यावर दिसतात इथं.
अण्णा, त्या भाऊक झाल्या प्रेसमध्ये,
काय काय इव्हेंट मॅनेजमेंट चालतंय आमच्या जिल्ह्यात, तेवढं जरा बघून या.
भाऊक झाल्या प्रेसमध्ये.
भावूक झाल्या तरीही मला माझं मत आजही ठाम आहे, मी त्याच्यावरती राहणार नाही. त्यांनी माझा निषेध केला असेल, एक वेळा त्यांना जाऊन मुंबईमध्ये मी भेटेल की हा हे तुमचं चुकीचं आहे ताई, तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोललेलं लक्षात घेतलंय, आणखी एकदा काढतो मी ते. आणि त्यात जर काही चुकीचं मी बोललो असेल, माझ्या ठाई तर काय मी चुकीचं बोललेलो नाही.
टेक्निकली त्याचं तुमचं वाक्य
आणि
त्यांना कोणी प्रेस घ्यायला सांगितलं? संताप, आक्रोश पाहून
त्यांना कुणीतरी प्रेस घ्याव्याला लावली का काय हे त्यांनी विचारावं. पण माझी आपल्याला हात जोडून पाय पडून विनंती. एक मिनिट आहे, एक मिनिट ऐका, टेक्निकली वगैरे मला अजिबात समजून सांगू नका.
जरी चुकीचं नसलं.
मला टेक्निकली कळतं, नॉन टेक्निकल कळतं, गुरामागलं कळतं, खुरप्याचं कळतं, सगळंच कळतं.
राजकारणात दुःखी असतील तर?
बरं का? राजकारणामध्ये कोणाची तरी कोंडी झालेली आहे म्हणून ती कोंडी फोडण्यासाठी अशा काही कृत्या लढवल्या जाऊ शकतात. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा फोकस डायव्हर्ट व्हावा यासाठी केलेली प्रेस कॉन्फरन्स.
मी पहिलं प्राजक्ता ताईला सांगते की ताई, ह्या गोष्टींना ट्रोल, ह्या गोष्टींना खरंच आम्ही तुझ्यासोबत आहे, सर्व कलाकार तुझ्यासोबत आहे. तू ह्या गोष्टींना ट्रोल जरी केलं तरी लक्ष तर खरंच देऊ नको. आणि आज जे तू काही बोलली, मी मगाशीच ऐकलं, तर तू जे बोलली ते सगळं बरोबर होतं.
कोणाच्या मागे चाललाय तुम्ही?
आणि आम्ही तुझ्यासोबत आहे, सगळं कलाकार आणि एक कलाकार आहे, तर प्लीज मला एक म्हणायचंय की कलाकाराला कलाकाराच्या जागेवर राहू द्या, त्याला कुठल्याही नेत्यासोबतच नाही म्हणत मी, कोणाही सोबत प्लीज त्याचं नाव जोडू नका, कारण की कलाकाराचं दुःख हे कलाकारालाच माहिती असतं.
कोणाच्या मागे चाललाय तुम्ही? तुम्हाला कुठला पत्ता मिळाला आहे किंवा कोण पुढं आहे तुमच्या? हा.
आज कोणाला काय त्रास होतोय हे तुम्हाला माहित नाही, आज त्या त्या व्यक्तीलाच माहिती आहे. आज मला मला खूप ट्रोल केलं गेलं, बऱ्याच गोष्टींना मी ट्रोल झाली, पण माझा त्रास मला माहिती, लोकांना माहित नाही. लोक आपापल्या घरात राहतात, हे करतात, पण ते चुकीचं आहे. म्हणून प्लीज कोणासोबत कोणाचं नाव जोडू नका. आणि कुठल्याही कलाकाराला, उलट एक कलाकार आहे तर तुम्ही कलाकाराला सपोर्ट करा आणि कलाकारासोबत उभे राहा. तुम्ही जसं प्रेक्षक वर्ग आहे सगळे, तुम्ही आम्ही कलाकारांवर तुम्ही प्रेम करतात, तसं प्राजक्ता ताईवरही बरेच म्हणजे सगळे प्रेक्षक आहे की प्राजक्ता ताईवर प्रेम करतात, म्हणून.